आरती म्हणायचं उद्दिष्ट काय आहे? आरतीच्या उद्दिष्टाच्या निमित्ताने अध्यात्मशास्त्राचं उद्दिष्ट काय आहे? परमार्थशास्त्राचं उद्दिष्ट काय आहे? कारण या सगळ्या अर्थांमध्ये अध्यात्मशास्त्र, परमार्थशास्त्र ज्याला म्हणतात, मोक्षशास्त्र ज्याला म्हणतात, ते ठासून भरलेलं आहे. उद्दिष्ट एकच आहे. एक, सुखरूप व्हायचं. दोन, सुखरूप होऊन सुखाने जगायचं. आणि तीन, सुखरूप होऊन सुखाने जगल्यानंतर सुखानं शरीराने जग सोडून द्यायचं. एवढ्यासाठी फक्त अध्यात्म असतो. यापेक्षा अध्यात्माचा तिसरा हेतू कोणताही नाही. आपण सगळेजण सुखाने जगण्याचा प्रयत्न करतो, पण सुखाने जगण्याचा प्रयत्न करताना आपण सुखरूप होऊन सुखाने जगत नाही. सुखही भोगतो आणि दुःखही भोगतो, असं दोन्ही गोष्टी होत जातात. त्याला द्वंद्व म्हणतात. आणि त्याची वाटणी तर माहिती आहे, सुखा पाहता जवा पाडे दुःख, अशी त्याची वाटणी आहे. म्हणून परमार्थशास्त्राचा अभ्यास केल्यानंतर, साधन केल्यानंतर द्वंद्वातीत जीवन असलं पाहिजे. आणि द्वंद्वातीत शब्दाचा अर्थ असा होतो, फक्त सुखरूप. सुखरूप व्हायचं, सुखरूप होऊन सुखाने जगायचं, सुखरूप होऊन सुखाने जगत जगत सुखानं शरीराने जग सोडून द्यायचं.